नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण अळूवडीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी ते 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला हलका लाल कलर झाला की त्याच्यामध्ये सुकं खोबरं 2 चमचे टाकलेले आहे. सर्व परतून झालं की हे थंड करायचं आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक ग्रेव्ही करून घ्यायची. आता आपण इथे पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेले आहे. आता अळूवडी इथे मी पहिलीच बनवून तुम्हाला दाखवलेली आहे कशी बनवली ते. इथे हलकीशी सोनेरी कलरवरती तळून घ्यायची. तळल्यानंतर त्याच तेलामध्ये इथे मी 1 टोमॅटो, थोडासा खडा मसाला आणि जिरं आणि अद्रक लसूण पेस्ट 2 ते 3 मिनटं मंद गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला. चांगला मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये ग्रेव्ही टाकायची आणि 5 मिनटं मीडियम गॅसवरती चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आता या अळूवडी जी तयार झाली ती टाकायची आणि ग्रेव्ही तयार झाली की 5 मिनटं चांगली मंद गॅसवरती शिजू द्यायची. झटपट अशी अळूवडीची भाजी तयार होते. नक्कीच अशी भाजी करून बघा. Thank you.